जय शिवराय मित्रांनो, मी रणजित स्वागत करतो तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत छत्रपती संभाजी महाराज नगर एक्सप्लोअर करण्यासाठी. छत्रपती संभाजीनगर हे महाराष्ट्रातील एक प्रमुख पर्यटन स्थळ असून वर्षभर येथे पर्यटकांची खूप जास्तच गर्दी असते. 3 दिवसांमध्ये छत्रपती संभाजीनगर कव्हर करणं म्हणजे वेगळंच टास्क आहे, कारण इथे पाहण्यासाठी तुम्हाला बीबी का मकबरा, पाणचक्की, सिद्धार्थ गार्डन, वेरूळ, अजिंठा, त्याचप्रमाणे दौलताबादचा किल्ला म्हणजे देवगिरी फोर्ट, भद्रा मारुती, औरंगाबाद लेण्या, त्याचप्रमाणे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक घृष्णेश्वर मंदिरही आपणास पाहण्यास मिळते. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर 3 दिवसांमध्ये कसं कव्हर करायचं आणि छत्रपती संभाजीनगरमधील बेस्ट स्ट्रीट फूड आपण या ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला मार्ग अहमदनगरवरून असणार आहे आणि आजच्या दिवसाची सुरुवात आपण करणार आहोत पहिल्या स्पॉटपासून. आणि पहिला स्पॉट असणार आहे श्री क्षेत्र शनी शिंगणापूर. येथे शनिदेवाचं वास्तव्य असल्याचं म्हटलं जातं, त्यामुळे येथील कोणत्याही घराला दरवाजा नसल्याचंही पाहण्यास मिळतं. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये जाण्यासाठी कोणताही चार्ज नसून पार्किंगही तुम्हाला फ्रीमध्ये भेटेल. यानंतर आजच्या दिवसाचा आपला दुसरा स्पॉट असणार आहे श्री क्षेत्र देवगड. प्रवरा नदीच्या काठी हे खूप सुंदर असं दत्त मंदिर आहे आणि मंदिरामध्ये जाण्यासाठी कोणताही चार्ज नसून पार्किंगसुद्धा फ्री आहे. दत्तदर्शन घेतल्यानंतर मी निघालो छत्रपती संभाजीनगरकडे. वाटेतच आहे प्रवरा संगम, जेथे गोदावरी आणि प्रवरा या दोन नद्यांचा संगम होतो. त्यानंतर आपण जाऊया छत्रपती संभाजीनगरकडे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. साधारण 12च्या आसपास मी छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचलो. त्यानंतर हॉटेलवरती फ्रेश होऊन मी गेलो सरळ लंचसाठी MH 12 पावभाजीमध्ये. इथला जामून शॉटसुद्धा मारायला विसरू नका. त्यानंतर दिवसाचा आपला तिसरा स्पॉट असणार आहे वेरूळ लेण्या.
संभाजीनगरपासून वेरूळ लेण्याजवळच असून गेल्यानंतर 20 रुपये टू व्हीलर तर 50 रुपये फोर व्हीलर पार्किंग आहे आणि आत जाण्यासाठी 40 रुपये पर हेड चार्ज असून ई रिक्षासाठी 30 रुपये चार्ज आहे. माझं ऐकाल तर ई रिक्षानेच तुम्ही प्रवास करा. लेणी नंबर 29 ते 32 यासाठी रिक्षाचा वापर करा, जेणेकरून हे सगळे सुंदर प्लेसेस तुम्ही मिस करणार नाही, कारण वेरूळमधील सर्वात सुंदर लेण्यांमध्ये 29 ते 32 लेण्यांचा क्रमांक लागतो. रिक्षाचं काम इथं संपतं. आता 28 ते 1 अशा लेण्या आपण चालत पाहत जाणार आहोत. रस्त्यामध्ये शिवलिंग तसेच वरती जाणाऱ्या रस्त्याने जायला विसरायचे नाही. वरती गणेश लेण्या खूप प्रसिद्ध आणि जाणारी नदी आणि व्ह्यू खूप छान आहे. त्यानंतर तुम्ही याल एकदम सेंटरला, जे आहे कैलास मंदिर. कैलास मंदिरामध्ये खूप साऱ्या देवी देवतांच्या मूर्त्या दगडावरती कोरलेल्या आहेत. त्यानंतर 1 ते 10 लेण्या पाहून सूर्यास्ताबरोबर वेरूळ लेण्याही पाहण्याच्या संपतात. 1 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या घृष्णेश्वर मंदिराला भेट द्यायला विसरायचं नाही, जिथे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे. त्यानंतर आपण जाणार आहोत जागृत देवस्थान भद्रा मारुतीला. येथे बजरंगबलीची एक झोपलेली मूर्ती असून हे देवस्थान खूप जागृत मानलं जातं. मंदिराचं टायमिंग सकाळी 6 ते रात्री 10 आहे. त्यानंतर हॉटेलवरती फ्रेश होऊन आपण डिनरसाठी जाणार आहोत रॉक अँड रोलला. येथील रोल्स खूप प्रसिद्ध असून हे प्लेस कनॉट प्लेसमध्ये आहे. स्ट्रीट फूड म्हटलं की त्यामध्ये मोमोज आलेच, म्हणून पनीर रोल खाल्ल्यानंतर मोमोज खाण्यासाठी मी गेलो धनराज मोमोजला. हे सुद्धा कनॉट प्लेसमध्येच असून रॉक अँड रोलपासून खूप थोड्याशा अंतरावर आहे. पनीर रोल खाऊन मी इथे पनीर मोमोज खाण्यासाठी चाललेलो आहे. पनीर मोमोज खूप क्रिस्पी आणि क्रंची होते, त्याचबरोबर स्पायसीसुद्धा. मोमोज खाऊन पोट तुंब भरल्यानंतर आता वेळ आहे आरामाची, त्यामुळे इथं शेवट होतो आपल्या पहिल्या दिवसाचा. जय शिवराय मित्रांनो आणि गुड मॉर्निंगसुद्धा. आपल्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आजचं प्लेस असणार आहे अजिंठा लेण्या, कारण अजिंठा लेण्या पाहण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो आणि हे प्लेस छत्रपती संभाजीनगरपासून साधारण 100 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पण त्या अगोदर वेळ आहे नाश्ता करण्याची आणि संभाजीनगरमध्ये असताना तुम्ही त्रिमूर्ती आप्पा नाश्ता सेंटर हे स्किप करू शकत नाही, कारण इथला समोसा राईस खूप जास्तच फेमस आहे. 70 रुपये प्राईज असून समोसा राईसची क्वांटिटी खूप जास्त आहे.
समोसा राईसची किंमत 70 रुपये असून यामध्ये तुम्हाला सॉफ्ट राईस, त्याचबरोबर क्रंची समोसा आणि या दोन्हीच्या कॉम्बिनेशनवरती मस्त तर्री आणि कोथिंबीर कांदा मारून मिळेल. समोसा राईस खाल्ल्यानंतरच मला कळलं की छत्रपती संभाजीनगरकर या समोसा राईससाठी काय एवढे दिवाने आहेत, कारण हे कॉम्बिनेशन खूपच जबरदस्त होतं आणि एकदम स्पायसीसुद्धा. आणि सकाळची सुरुवात चहाशिवाय होऊ शकत नाही, त्यामुळे यांचा छोट्याशा लोटीमधील चहा घ्यायला विसरू नका. त्यानंतर आपण रवाना झालो अजिंठा लेण्यांच्या दिशेने. वाघूर नदीच्या काठी या सुंदर अशा 29 बुद्धिस्ट लेण्या आपणास इथे पाहण्यास मिळतात. मेन गेटपासून लेण्यांचं अंतर साधारण 3 ते 4 किलोमीटर असल्यामुळे प्रायव्हेट बसनेच आपल्याला प्रवास करावा लागतो. या बसचं तिकीट 25 ते 30 रुपये पर पर्सन आहे. आतमध्ये गेल्यानंतर 2000 वर्षांपूर्वीची लिपी आणि त्याचबरोबर हे मिनी स्कल्पचर पाहण्यास मिळतं. त्याचबरोबर गौतम बुद्धांच्या जीवनावरील खूप प्रसंगांचा येथे व्यवस्थित चित्रण केलेलं आहे आणि येथील पेंटिंगसुद्धा खूप मनमोहक आहेत. साधारण 4च्या आसपास मी छत्रपती संभाजीनगरमध्ये परतलो, त्यामुळे पुढचा टप्पा गाठला मी सरळ Aurangabad लेण्या पाहण्यासाठी. इथे तुम्हाला अजिंठा लेण्यासारख्याच खूप मनमोहक सुंदर लेण्या पाहण्यास मिळतील. त्यानंतर मी गाठली सरळ पाणचक्की. 16व्या सेंचुरीमध्ये पाणी सिंचन कसं केलं जात होतं याचं उत्तम उदाहरण पाणचक्की येथे पाहण्यास मिळेल. संभाजीनगरमधील अजून एक खजिना म्हणजे गायत्री चाट भंडार. येथील समोसे, कचोरी आणि मूग भजे तुम्ही मिस करायला नाहीच पाहिजे. मला आवडली इथली कचोरी, साईजला छोटी पण टेस्टमध्ये अतिउत्तम होती. त्यानंतर आपण गेलो मिनी ताज म्हणजेच बीबी का मकबरा पाहण्यासाठी. येथे 25 रुपये एंट्री फी असून रात्री 10पर्यंत तुम्ही येथे व्हिजिट करू शकता. त्यानंतर डिनरसाठी मी गेलो सागर रेस्टॉरंट. तुम्ही येथे संभाजीनगरमधील सगळ्यात युनिक डिश म्हणजेच नान खलिया ट्राय करू शकता. मी ट्राय केला चिकन नान खलिया, तुम्ही मटन नान खलियासुद्धा ट्राय करू शकता. नान खलिया Sambhaji Nagar सोडून तुम्हाला शक्यतो कुठे भेटणार नाही. आणि चिकन म्हटलं तर राईस आलाच. याचबरोबर आपल्या दुसऱ्या दिवसाचाही इथेच शेवट होतो. जय शिवराय मित्रांनो आणि गुड मॉर्निंगसुद्धा. तिसऱ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आपण ती करणार आहोत बरकट्टीपासून. इथला चहा आणि कुपन स्टाईल ही खूप युनिक असून चहाची टेस्टसुद्धा खूप वेगळीच होती.
चहा घेतल्यानंतर आपण जाणार आहोत युद्धामध्ये कधी पराभूत न झालेला किंवा जिंकता आलेला किल्ला म्हणजेच देवगिरी किल्ल्यावरती. यादवांनी या किल्ल्याचं निर्माण केलं असून गडावरती जाण्यासाठी 25 रुपये पर पर्सन चार्जसुद्धा आहे. त्याचबरोबर किल्ल्यावरती मजबूत तटबंदी, भारतमाता मंदिर, open air gallery, Qutub Minar, Hemadpanthi मंदिर, त्याचबरोबर किल्ल्याचं रक्षण करण्याची मेन तोफ म्हणजेच मेंढा तोफ, किल्ल्यावर जाणारा एकमात्र ब्रिज, भुलभुलैया रस्ते, बालेकिल्ला आणि बालेकिल्ल्यावर असलेली ही बलाढ्य तोफ, अशा प्रकारे ही सर्व प्लेसेस पाहून मी आलो लकी ज्यूस सेंटरला. येथील ज्यूस खूप फ्रेश आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्ही जावा उत्तम हलवाईला. इथली इमरती खूप फेमस असून 50 रुपये पर प्लेट चार्ज आहे. इमरती खूप टेस्टी, क्रिस्पी आणि स्वीट होती. पुढील स्पॉट आहे आप्पा हलवाई. येथील पेढासुद्धा खूप फेमस आहे. नंतर लंच करून मी गेलो तारापान सेंटरला. तारापान सेंटर संभाजीनगरमध्ये खूप फेमस असून ही तारापानची सगळ्यात जुनी ब्रांच आहे. नंतर तुम्ही जाऊ शकता सिद्धार्थ गार्डन, सोनेरी महाल किंवा छत्रपती शिवाजी महाराज म्युझियमला. नंतर मी लागलो माझ्या परतीच्या प्रवासाला. पण परतीच्या प्रवासामध्ये नाथसागर येथे भेट द्यायला विसरू नका, कारण इथला सनसेट तुम्हाला एकदम समुद्राचा फील देऊन जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
Yeah.